2 महिन्यांपासून बेपत्ता असलेला तिचा नवरा तिच्याच अंगणातल्या शोष खड्ड्यात सापडला, तोही 3 तुकड्यांमध्ये. बेपत्ता असलेल्या नवऱ्याच्या हत्येचं गूढ एका चपलेमुळे उघडलं. तिने त्याला का मारलं, नक्की काय घडलं, पाहूयात आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Nashik जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा गावात यशवंत ठाकरे हे त्यांची पत्नी प्रभा आणि त्यांच्या मुलासोबत राहत होते. मजुरी करून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण अचानक यशवंत बेपत्ता झाले. यशवंत यांच्या आई-वडिलांना वाटत होतं की आपला मुलगा कुठेतरी कामावर गेला असेल, म्हणून काही दिवसात तो परत येईल. पण 2 महिने झाले तरी यशवंत काही घरी परतले नव्हते. शिवाय त्यांच्यासोबत संपर्कही होत नव्हता. त्यामुळे यशवंतच्या घरचे त्यांची सगळ्यांकडे विचारपूस करायला लागले. यशवंत यांचे आई-वडील त्यांच्या शोधात मालगोंदाच्या घरी आले आणि त्यांनी प्रभाकडे यशवंतबद्दल विचारलं. तेव्हा यशवंत मजुरीसाठी 14 एप्रिलला घरातून गुजरातच्या बिलीमोरा इथं गेल्याचं तिने सासू सासऱ्यांना सांगितलं. तुला भेटला का, त्याचा फोन आला होता का, असं त्यांनी तिला विचारलं. पण यशवंतबाबत बोलणं प्रभानं टाळलं. सासू सासऱ्यांना एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे नवरा 2 महिन्यांपासून बेपत्ता असूनही प्रभा मात्र शांत होती. तिने पतीचा शोध घेण्याची कोणतीही इच्छा न दाखवता स्वतः मजुरीसाठी निघून गेली होती. यामुळे घरच्यांचा संशय तिच्यावर बळकावला. शिवाय एक दिवस घराच्या ओसरीवर एका ठिकाणी खोदलेला खड्डा आणि त्यावर शेणा मातीचा सारवलेला सडा पाहून यशवंतचे वडील मोहन ठाकरे यांचा संशय आणखीन वाढला. त्यानंतर यशवंतच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दिली. एवढंच नाही तर प्रभाच्या वागण्याबद्दलही त्यांनी तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ प्रभाला तपासासाठी पोलीस ठाण्यात आणलं. शिवाय त्याच दिवशी मोहन यांना ज्या जागेवर संशय होता ती जागा देखील तपासण्यात आली. मात्र त्यावेळी काहीही सापडलं नाही. त्यामुळे प्रभा बिनधास्त गावात वावरत होती. पण अचानक एक दिवस यशवंतच्या लहान भावाची पत्नी मेथू हिला प्रभाच्या घरी यशवंत यांची चप्पल दिसली. तिने विचारलं, यशवंत हे घरी आले आहेत का? यावर प्रभानं काहीच न बोलता चप्पल झटकन मांडीखाली लपवून तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. प्रभाचं हे वागणं बघून मेथूला अधिकच संशय आला. तिने ही गोष्ट आपला नवरा उत्तम यांना सांगितली. आधीच प्रभावर यशवंतच्या घरच्यांचा संशय होता, त्यात मेथूनही सगळी गोष्ट सांगितल्यानंतर प्रभा नक्कीच काहीतरी लपवते याची उत्तम यांना खात्री पटली. त्यामुळे त्यांनी घराच्या आसपास काही मिळतंय का ते शोधायला सुरुवात केली. तेव्हा घराच्या मागच्या बाजूला असलेल्या जुन्या शौचालयाच्या शोष खड्ड्याकडे त्यांचं लक्ष गेलं. त्या शोष खड्ड्याजवळ गेले असता त्यांना तिथून घाणेरडा वास यायला लागला. उत्तम यांनी शोष खड्डा खोदला. खड्ड्यात मातीच्या ढिगाऱ्याखाली त्यांना काही हाडे आढळून आली.
घटनेची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जागेवरच त्या सांगाड्याचं पोस्टमार्टम केलं तेव्हा तो यशवंत यांचा असल्याचं समोर आलं. यशवंतची चप्पल लपवणं आणि उडवाउडवीची उत्तरं देणं ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांना त्यांच्या भावाने सांगितल्या. पोलिसांनी लगेचच प्रभाला ताब्यात घेतलं. चौकशी केली तेव्हा तिनं धक्कादायक कबुली दिली. तिने स्पष्टपणे सांगितलं, हो, मीच माझ्या नवऱ्याचा खून केला. 14 एप्रिलला दुपारी यशवंत नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी आला होता. त्याची पत्नी प्रभा तिने त्याला जेवायला वाढलं, पण नशेत असलेला यशवंतनं ते जेवण रागाच्या भरात फेकून दिलं. त्यानंतर त्यानं प्रभाला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. यशवंत सतत प्रभाला मारहाण करायचा. त्यामुळे वैतागलेल्या प्रभानं यशवंतच्या डोक्यात कुऱ्हाड घातली आणि यशवंतचा जागीच मृत्यू झाला. जवळपास 2 महिने उलटून गेल्यानंतर यशवंतच्या हाडांचा सांगाडा त्याच्या आई-वडिलांना सापडला. ही घटना घडली तेव्हा घरात फक्त यशवंत आणि प्रभा हे दोघेच होते. त्यांचा मुलगा सुट्टीमुळे मामाच्या घरी गेला होता. पतीची हत्या केल्यानंतर आपला गुन्हा लपवण्यासाठी प्रभानं पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तिने यशवंतचे कमरेपासून खाली 3 तुकडे केले. हे 3 तुकडे तिने एका गोणीत भरले. त्यावर माती, मुरूम आणि प्लास्टिकच्या पिशव्या टाकल्या. वास येऊ नये म्हणून शेतातील औषधही त्यावर फवारलं. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यावर घरात सांडलेलं रक्त आणि रक्ताचे डाग असलेले कपडे तिने लगेचच धुवून टाकत सगळे पुरावे नष्ट केले. कोणाला संशय येऊ नये म्हणून यशवंताचा मृतदेह ज्या शोष खड्ड्यात पुरला त्या जागी प्रभानं शेणानं सारवून घेतलं होतं. पण हे सगळं प्रभानं केलं की अजून कोण तिच्या मदतीला होतं याचा तपास पोलीस करत आहेत.